कोल्हापूरच्या मंदिर विकासाला राजाश्रय. श्री अंबाबाई मंदिर आणि जोतिबा मंदिर विकास आराखड्यांना मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. राज्य शासनानं श्री अंबाबाई मंदिरासाठी 1445 कोटींचा आणि श्री जोतिबा मंदिरासाठी 259 कोटींचा विकास आराखडा मंजूर केला आहे. जिल्ह्याच्या पर्यटनाला आणि भाविकांच्या सुविधांना नवे बळ देणारा हा ऐतिहासिक निर्णय चौंडी इथल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी इथं झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत कोल्हापूर जिल्ह्यातील दोन प्रमुख देवस्थानांच्या विकास आराखड्यांना मान्यता देण्यात आली आहे. राजमाता अहिल्यादेवींना अभिवादन म्हणून घेतलेल्या ऐतिहासिक बैठकीत श्री करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरासाठी 1445.97 कोटी रुपये आणि श्री क्षेत्र जोतिबा मंदिरासाठी 259.59 कोटी रुपयांच्या विकास आराखड्यांना मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ, माधुरीताई मिसाळ आणि अनेक वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या दोन्ही आराखड्यांसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. या निर्णयामुळे जिल्ह्याच्या पर्यटनाला आणि विकासाला मोठी गती मिळणार असल्याचं पालकमंत्री आबिटकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. मंदिराचे जतन, दुरुस्ती आणि संवर्धन, किरणोत्सव मार्गातील अतिक्रमण हटवणं, दर्शनासाठी आच्छादित मंडप, पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहांची सुविधा, भवानी मंडपचा हेरिटेज प्लाझा म्हणून श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्यात समावेश केला आहे. यमाई आणि जोतिबा मंदिर संवर्धन, भाविकांसाठी सुविधा केंद्र आणि वाहनतळ, पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोतावर आधारित ज्योतस्तंभ, चाफेवन परिसर विकास आणि तलावांचे जतन या कामांचा श्री जोतिबा मंदिर विकास आराखड्यात समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय भोपळे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांच्यासह संबंधित कन्सल्टंट आणि अभियंतेही यावेळी उपस्थित होते.